जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, मी माझ्या कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये जवळपास 3 लाख पदे हे रिक्त आहेत. सरकारी नोकरीमध्ये जवळपास 3 लाख पदं आहेत आणि 3 लाख पदं टप्प्याटप्प्याने भरण्यात येणार आहे. सोबतच तुम्हाला मी पोलीस भरती बद्दल सुद्धा सांगितलं होतं. तर कालचा अधिवेशनाचा शेवटचा दिवस होता. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात मोठ्या कोणकोणत्या घोषणा करण्यात आल्या आहेत ते बघूया. नंतर मी तुम्हाला सांगेल की आपल्या पोलीस भरतीबद्दल सुद्धा. बघा काय घोषणा आहे, राज्यामध्ये 11,000 पोलिसांची भरती करणार. ही गोष्ट लक्षात ठेवा. सगळ्यात इम्पॉर्टंट काय आपली पोलीस भरती, की राज्यामध्ये किती पोलिसांची भरती करणार आहेत तर 11,000. पण याच्यामध्ये आकडे वेगवेगळ्या न्यूजपेपरमध्ये वेगवेगळे आहेत. पुढे बघूया. त्याच्यानंतर गणेशोत्सव हा महाराष्ट्राचा राज्याचा महोत्सव म्हणून घोषित करणार. महाराष्ट्रातील गणेशोत्सवाला राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरती पोहोचवणार. पीक विमा योजनेत फसवणूक करणाऱ्या ब्लॅक लिस्टमध्ये टाकणार, महत्वाची घोषणा. सांगलीतील इस्लामपूर शहराचे नाव ईश्वरपूर असे होणार. रेल्वेच्या डब्यात एसी असणार, सर्व डब्यात, रेल्वेच्या सर्व डब्यात एसी असणार. अरे मस्त चांगली घोषणा आहे. नवी मुंबई विमानतळ सप्टेंबरमध्ये पूर्ण होणार. या काही पावसाळी अधिवेशनामध्ये महत्वाच्या घोषणा झालेल्या आहेत. बघा, तर अशा पद्धतीने मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 3 लाख पदे राज्यामध्ये सध्या रिक्त आहेत. आता तुम्हाला महानगरपालिकांमध्ये सुद्धा जाहिरात लवकरच पाहायला भेटणार आहे. आणि सर्वात इम्पॉर्टंट आहे आपली पोलीस भरती. आणि या पोलीस भरतीसाठी लाखो मुलं जवळपास तयारी करतायत, रात्रंदिवस मेहनत करतायत. कारण सर्वात जास्त मेहनतीचं काम किंवा मेहनतीची पोस्ट जी असेल ती म्हणजे आपली पोलीस भरती आहे. ठीक आहे, तर बघा यामध्ये प्रत्येक न्यूजपेपरला वेगवेगळ्या बातम्या आहेत. आताच मी तुम्हाला दाखवलं, सकाळी न्यूजपेपरला बोलले गेलेत की 11,000 पद महाराष्ट्रामध्ये पोलिसांमध्ये लवकरच भरली जाणार आहेत. पण 11,000 नाही, काही न्यूजपेपरमध्ये 13,000चा आकडा आहे, काही न्यूजपेपरमध्ये वेगवेगळे आहेत. परंतु जर एक नवीन बिंदवलीनुसार म्हणजे नवीन त्यांनी मागवले की 2024 आणि 2025 या दोन्ही वर्षांचं एकत्रित रिक्त पदे आणि एकत्रित रिक्त पदे जवळपास 20,000च्या आसपास होतात. मी अंदाजित आकडा सांगतोय, पण एवढे असतात 2 वर्षाचं रिक्त पद. म्हणजे नाही नाही म्हणत ना मित्रांनो, माझा पहिलेपासून वाक्य आहे 10 ते 15,000, 10,000 नेहमी आपला आकडा आलेला आहे की 10,000 पोलिसांची भरती होणार, 10,000 होणार. पण माझं नेहमी म्हणणं होतं की नाही, 10,000 सांगतायत पण 15,000 पर्यंत जागा भरल्या जाणार. आता या 15,000 मध्ये सुद्धा आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजे जवळपास 18,000 पर्यंत जागा पोलिसांच्या भरल्या जाणार आहेत लवकरात लवकर. 3 महिन्याचा 3 महिन्याचा सगळं नियोजन आहे. या 3 महिन्यामध्ये विविध ठिकाणी सरकारी नोकरीमध्ये विविध ठिकाणी सगळ्या ठिकाणी जवळपास जागा भरल्या जाणार आहेत. त्यामुळे जोरात तयारीला लागा मित्रांनो. ही पोलीस भरती सुद्धा मोठ्या प्रमाणात असणार आहे. विचार करा, जो 11,000 तर पेपरला आलेला आहे, 13,000 पेपरला आलेला आहे, परंतु याच्यामध्ये 2024 आणि 2025 दोन्ही वर्षांचा ऍड केलं तर जवळपास 15,000 पेक्षा जास्त जागा, एवढ्या जागांसाठी महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महापोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. आपण पावसाळ्याची वाट बघत होतो, पावसाळा संपेल तेव्हा पोलीस भरतीला सुरुवात होणार, तर त्याच पद्धतीने सुरू होण्याची शक्यता आहे. आता बघा, जवळपास 2 महिने होत आले पावसाळ्याला, 2 महिने पावसाळ्याचे राहिलेत. जरी समजा ऑगस्ट, सप्टेंबर किंवा ऑक्टोबर मध्ये जरी फॉर्म निघाले तरी प्रत्यक्षात ग्राउंडला मात्र नोव्हेंबर ते डिसेंबरच उजडणार आहे. लक्षात घ्या, ग्राउंडला मात्र नोव्हेंबर ते डिसेंबरच उजडणार आहे. पण फॉर्म जरी आता भरून घेतले तरी काम होतंय. बघा, शेवटी काय आहे, महानगरपालिकेचं इलेक्शन सुद्धा आहे आणि या इलेक्शनामध्ये प्रत्येक इलेक्शनामध्ये आपण बघतोय की कोणत्या ना कोणत्या सरकारी नोकऱ्या काढत असतात. आता पोलीस भरती सुद्धा जवळपास 18,000 पदांसाठी होऊ शकते. 15,000 तर कमीत कमी भरले जाणार, यात काही शंकाच नाहीये. जरी 13,000 11,000चा आकडा येत असेल तर एवढ्या मोठ्या पदात पोलीस भरती भरली जाणार आहे. मित्रांनो, तयारीला लागा. अनेक विद्यार्थी असे आहेत जे निगेटिव्ह कमेंट्स करत असतात, निगेटिव्ह मुलांना बोलत असतात, अरे काय पोलीस भरती करतो, पोलीस भरती निघणार नाही यावर्षी, हे होणार नाही, ते होणार नाही. पण बघा, माझं वाक्य नेहमी एक लक्षात ठेवा, मी नेहमी बोलतो, पोलीस भरती करणारा विद्यार्थ्याला सर्वात आधी जर कंट्रोल करायचं असेल तर ते आपल्या संयमावरती करावं लागतो, संयम ठेवावा लागतं. पोलीस भरती तेच आहे, पेशन्स ठेवावेच लागतात. भले ते मग काही काही मुलं काय करतात, पोलीस भरती द्यायची, पोलीस भरती द्यायची, सुरुवात तर करून देतात, 8 दिवस 4 दिवस प्रॅक्टिस करतात, नंतर पाय दुखतोय, हात दुखतोय, नाही होणार माझ्याकडून, निगेटिव्ह विचार सुरू करतात. पण असं नाहीये, आम्ही विद्यार्थ्यांबरोबर एवढं कनेक्ट आहोत, कळतं. आता जे विद्यार्थ्याला 1 महिन्यात 2 महिन्यात जमलं नाही, तो 3 महिने 4 महिने जर स्वतःला दिलं तर तो परफेक्ट होतो आणि त्याचं इम्प्रुव्हमेंट सुद्धा होतात. आता बहुतेक मुलं असे असतात जे पहिले 1 महिना 2 महिना 3 महिना स्वतःला तयार करतात, हळूहळू प्रोग्रेस होते. एकदम कोणतीही गोष्टांची प्रोग्रेस होत नाही, ग्राउंडच्या बाबतीत असेल, अभ्यासाच्या बाबतीत असेल, हळूहळू प्रोग्रेस होते आणि हळूहळू तुमचं शरीर तयार होत राहतं आणि हळूहळू तुमच्यामध्ये स्टॅमिना सुद्धा बिल्डअप होत राहतं.
पोलीस भरतीला मी पहिल्यापासून माझं एक वाक्यच आहे, संयम महत्वाचा आहे. प्रॅक्टिस करताना सुद्धा संयम ठेवावा लागतो. स्टार्टिंग करा, हळूहळू हळूहळू ऑटोमॅटिक प्रगती होईल आणि 3 ते 4 महिन्यामध्ये किंवा 6 महिन्यामध्ये माणूस पोलीस भरतीचा ग्राउंड देऊ शकतो, 40 पेक्षा जास्त मार्क घेऊ शकतो. एवढी तयारी तो तयारी करण्यासाठी किमान त्याला 4 ते 6 महिने लागतात आणि तुम्ही जर त्या पद्धतीने तयारी करत राहणार तर 100% तयारी होतात. म्हणून आता जरी तुम्हाला ग्राउंडमध्ये मार्क कमी येत असेल, 1600चा टायमिंग व्यवस्थित निघत नसेल, गोळा जात नसेल तरी हार मानू नका मित्रांनो. प्रयत्न खूप इम्पॉर्टंट आहे. पोलीस भरती असेल किंवा कोणतीही गोष्ट असेल, 10 गोष्टी करून माणूस सक्सेस कधीच होत नाही, तर एक गोष्ट 10 वेळा केली तर नक्कीच सक्सेस होतो. ही गोष्ट लक्षात ठेवा आणि यंदाच्या पोलीस भरतीसाठी तयार राहा. तर मित्रांनो, दुसरी गोष्ट, आपले WhatsApp group, Telegram channel join करून ठेवा. जास्तीत जास्त YouTubeच्या व्हिडिओला कमेंट्स करत चला. तुम्हाला फ्रीमध्ये पेपर प्रोव्हाइड करण्याचं काम आपण या Umang Career Academyच्या माध्यमातून करणार आहोत, त्याचा तुम्ही नक्कीच लाभ घ्यायचा आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या विद्यार्थ्याला ऑफलाईन पद्धतीने बॅचेस जॉईन करायचं असेल त्यांनी स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती लवकरात लवकर संपर्क साधा आणि येणाऱ्या पोलीस भरतीची जोरदार तयारी करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत जय हिंद.